नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दुधीचे पराठे. तर आपण पहिला दुधी सोलून त्यातले बी काढून मी घेतलेले आहेत आणि तो खिसलेला आहे. तर खिसून घेतलेल्या दुधीमध्ये कांदा टमाटा मिक्सरला बारीक करून मी त्याचे वाटण घातलेले आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि तीळ हे मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण आहे का नाही एकत्र करायचे आणि त्याच्यामध्ये आता आपण गव्हाचे पीठ घालणार आहोत. गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद आणि बारीक करून घेतलेली मिरची आणि खूप सारे तीळ घातलेले आहेत. तीळ आता थंडी चालू असल्यामुळे तीळ खाणे चांगले आहे, त्यामुळं तिळाचा वापर जास्तीत जास्त केलेला आहे मी. त्यात 2 चमचे मीठ घालून घेतलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपण गव्हाचे पीठ घालून त्यात मळून घ्यायचे आहे. पाणी घ्यायचे नाही, पाण्यामुळं मग ते पातळ होते, मग लाटता येत नाही, कारण दुधीला पण पाणी असते स्वतः. आता आपण हे मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचे. पूर्ण सगळे मसाले टाकलेले आहेत. मसाल्यामुळे चव चांगली येते आणि टमाटा आणि कांदा घातल्यामुळे खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. खायला पण चवीला चांगले लागतात. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ, गव्हाचे पीठ ॲड करणार आहोत. तर ते सगळे एकजीव करून चांगलं मळून घ्यायचं. पाण्याचा वापर इथं करायचा नाही. जेवढं पीठ बसतंय तेवढं पीठ या मिश्रणात घालून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. असे गव्हाचं पीठ आहे की नाही याच्यात मिक्स करून घ्यायचं. पण हे पीठ पातळ मळायचं नाही, घट्ट मळायचं, कारण किती पण घट्ट आपण मळलं पीठ तरी ते पातळ होऊ शकतं. त्यामुळे हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे मळून झालं की ते 5 ते 10 मिनिटं ठेवायचं.
आणि मग लाटायला घ्यायचं. हे जे पराठे एवढे चांगले खुसखुशीत होतात. कोबीचे पराठे पण मी बनवून टाकलेले आहेत. आता दुधीचे पराठे आपण केलेले आहेत, ते खूप सुंदर होतात, तुम्ही पण करून बघा. याच्याबरोबर दही आणि दुधीचे पराठे हे खाऊन बघा तुम्ही किती छान लागतात ते. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. बघा अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ पण पीठ मळायचं नाही, त्यामुळे नाही अजून पातळ होते आणि मग लाटता येत नाही. मग त्याचे गोळे करून आपल्याला जसं मोठं लाटायचं असेल तर आपण मोठा गोळा घेऊ शकतो, छोटे लाटायचे असेल तर छोटा गोळा घेऊ शकतो. आता अशा प्रकारे मी हे पराठे लाटलेले आहेत. बघा किती सुंदर आलेले आहेत ते. आता आपण भाजून घेऊया. याला आपण बटर पण लावू शकतो, तेल पण लावू शकतो. दोन्ही पण लावले तर चवीला चांगले लागतात. हे अशा प्रकारे आपला आता पराठा खाण्यासाठी तयार आहे. बघा दोन्हीकडून भाजायचं. मी तूप लावलेलं आहे, तुम्ही तूप, तेल नाहीतर बटर लावू शकता. चवीला छान लागतात, करून बघा. आता आपले पराठे भाजून तयार आहेत खाण्यासाठी. तर आता हे बघा किती मऊ लुसलुशीत पराठे झालेले आहेत, खाण्यासाठी तयार. तर अशा प्रकारे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर आपणाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.